नमस्कार. आज आपण एका खूप महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. तो म्हणजे Instant Loan App Scam. हा एक असा डिजिटल सापळा आहे जो गरजू लोकांना आपल्या जाळ्यात खेचतो. चला तर मग याबद्दल सविस्तर जाणून घेऊया आणि बघूया की हे नक्की घडतं तरी कसं.
विचार करा, फक्त 5 मिनिटात कर्ज मंजूर. अरे वाह, ऐकूनच किती बरं वाटतं, नाही का? जेव्हा पैशांची खूप गरज असते तेव्हा हा उपाय अगदी देवासारखा वाटू शकतो. आणि हेच ते आमिष आहे जे हे घोटाळेबाज वापरतात.
पण थांबा, जरा विचार करा, खरंच हे इतकं सोपं असू शकतं का? म्हणजे कुठलीही कागदपत्र नको, काही तपासणी नको आणि कर्ज लगेच मंजूर? यावर थोडा विचार करणं खूप गरजेचं आहे.
तर याचं उत्तर आहे नाही, अजिबात नाही. थांबा, कारण हा एक स्कॅम आहे, एक खूप मोठा घोटाळा. जेवढं सोपं आणि आकर्षक हे दिसतं त्यापेक्षा कितीतरी पटीने ते धोकादायक आहे. चला आता बघूया की हे लोक नक्की जाळं टाकतात कसं. लोकांना आपल्या सापळ्यात अडकवण्यासाठी ते काय युक्ती वापरतात. याची सुरुवात होते एका आकर्षक जाहिरातीपासून, जी खास आर्थिक अडचणीत सापडलेल्या लोकांना समोर ठेवून बनवलेली असते.
त्या जाहिरातींमध्ये काय असतं माहितीये? कागदपत्र लागणार नाहीत, सिबिल स्कोरची चिंताच करू नका आणि सगळ्यात भारी म्हणजे पैसे थेट तुमच्या अकाउंटमध्ये, तेही लगेच. आता तुम्हीच सांगा, कोणती खरी बँक अशा ऑफर्स देईल का? नाही ना? आणि इथेच तर खरी मेख आहे. ही वचनं इतकी चांगली वाटतात की ती खरी असूच शकत नाही.
आणि समजा कुणी या जाहिरातीला भुलून ते ॲप डाउनलोड केलंच, तर तिथूनच सुरू होतो फसवणुकीचा खरा भयानक खेळ. आता टप्प्याटप्प्याने पाहूया हा घोटाळा कसा पुढे जातो.
सगळ्यात आधी काय होतं? माणूस ते ॲप इन्स्टॉल करतो. मग ते ॲप आपल्याकडून सगळ्या परवानग्या मागतं, कॉन्टॅक्ट्स, फोटोज, गॅलरी, सगळं काही. आणि आपण गरजेपोटी अलाव अलाव करत जातो. मग काय, थोडी रक्कम खात्यात जमा होते. आपल्याला वाटतं चला काम झालं. पण नाही, इथूनच खरा छळ आणि ब्लॅकमेलिंगचा अध्याय सुरू होतो.
हे लक्षात घ्या, ज्या क्षणी तुम्ही त्या परवानग्या देता ना, त्याच क्षणी तुम्ही तुमच्या खाजगी आयुष्याची किल्ली चक्क त्या चोरांच्या हातात देता. आणि हीच सगळ्यात मोठी चूक, सगळ्यात घातक ठरते.
आणि मग सुरू होतं एक भयानक स्वप्न. कर्जावर इतकं व्याज लावलं जातं की तुम्ही कल्पनाही करू शकत नाही. म्हणजे तुम्ही 5,000 घेतले असतील ना, तर आठवड्याभरात तुमच्याकडे 10,000ची मागणी केली जाते. विचार करा, हे कुठलं व्याज आहे?
आणि जर पैसे वेळेवर देता आले नाहीत की धमक्यांचे फोन सुरू. घाणेरड्या शिव्या देणारे कॉल्स येतात, कुटुंबाला त्रास देऊ अशा धमक्या दिल्या जातात, प्रचंड मानसिक त्रास सुरू होतो.
आणि सगळ्यात शेवटचा आणि सगळ्यात घाणेरडा प्रकार म्हणजे तुमची समाजात बदनामी करणं. त्यांनी तुमच्या कॉन्टॅक्ट लिस्टचा ॲक्सेस घेतलेला असतोच. ते तुमच्या मित्रांना, नातेवाईकांना, सगळ्यांना तुमचे मॉर्फ केलेले फोटो आणि अपमानकारक मेसेज पाठवायला लागतात.
पण मग प्रश्न पडतो की एवढं सगळं असूनही लोक यात का फसतात, का अडकतात या जाळ्यात? याची काही स्पष्ट कारणं आहेत, ज्याचा फायदा हे घोटाळेबाज घेतात.
याची तीन मुख्य कारणं आहेत. पहिलं म्हणजे पैशांची खूप जास्त गरज. माणूस इतका हतबल होतो की त्याला योग्य अयोग्य काहीच सुचत नाही. दुसरं म्हणजे झटपट कर्ज मिळवण्याचा मोह. काहीही न करता पैसे मिळतायत हेच खूप आकर्षक वाटतं. आणि तिसरं, जे खूप महत्त्वाचं आहे, ॲप परवानग्या मागताना त्याकडे सरळ सरळ दुर्लक्ष करणं, कारण त्या क्षणी फक्त पैसे महत्त्वाचे वाटतात.
ठीक आहे, ही झाली समस्या, पण यावर उपाय काय? घाबरून न जाता आपण स्वतःला कसं वाचवू शकतो? चला, आपली 5 कलमी सुरक्षा ढाल बघूया.
हे 5 नियम अगदी लक्षात ठेवा. पहिलं, कर्ज हवं असेल तर फक्त आणि फक्त RBI registered apps वापरा. दुसरं, कुठल्याही अनोळखी लिंकवरून आलेलं लोन ॲप इन्स्टॉल करूच नका. तिसरं, ॲपला उगाच कॉन्टॅक्ट्स, गॅलरी अशा गोष्टींची परवानगी देऊ नका. चौथं, कर्ज घेण्यापूर्वी त्याचे नियम आणि अटी 100 वेळा वाचा, समजून घ्या. आणि पाचवं, जर तुम्हाला कोणी धमकी दिली तर शांत बसू नका, तात्काळ सायबर पोलिसांकडे तक्रार करा. आणि समजा दुर्दैवाने कुणी यात फसलंच आणि आता धमक्या येत आहेत, मग काय करायचं? अशा परिस्थितीत सगळ्यात महत्त्वाची गोष्ट कोणती?
अशावेळी अजिबात म्हणजे अजिबात घाबरायचं नाही. सरळ सायबर क्राईम ऑथॉरिटीकडे जाऊन तक्रार करा. हीच योग्य गोष्ट आहे. तुम्ही तक्रार केलीत तरच हे घोटाळेबाज पकडले जातील.
आता ही जी माहिती आहे ती फक्त ऐकून सोडून देऊ नका. हा एक इशारा आहे जो आपल्या प्रत्येकापर्यंत पोहोचलाच पाहिजे.
ही माहिती तुमच्या मित्रांना, तुमच्या कुटुंबाला, सगळ्यांना सांगा. तुमचा एक शेअर कोणाला तरी या मोठ्या फसवणुकीतून आणि त्रासातून वाचवू शकतो. कारण लक्षात घ्या, हा स्कॅम फक्त पैसे नाही लुटत, तो माणसाला आतून पोखरून काढतो, प्रचंड मानसिक त्रास देतो आणि या त्रासामुळे अनेक जण खचून जातात.
अशाच फसवणुकीपासून वाचण्यासाठी आणि अधिक माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन नक्की दाबा, म्हणजे नवीन अपडेट्स तुम्हाला लगेच मिळतील. सतर्क रहा आणि सुरक्षित रहा.